नमस्कार दादा, काय नाव आपलं?
हरिश्चंद्र अण्णा मोडके.
Mobile number?
7709215608.
शेतकरीत का व्यापारी आहेत?
व्यापारी.
काय आज विकायला आणलं?
गाय आहेत.
गाय आहेत. ही किती वेळ येताची गाय आहे?
ही तिसरी आता.
तिसऱ्या येताची. काय दूध आहे?
दूध मालकाने 30+ सांगितले.
30+ सांगितलंय. मुक्त गोट्यातली गाय दिसते.
मोकळे वाटत.
बरं बरं, काय सांगायला किंमत?
1,10,000.
1 लाख
10,000.
काय शेतकऱ्याला काय फोन बिन केले तर काय कमी जास्त होईल का?
होईल ना.
बरं बरं, कितीत गाय असले अजून विकायला आपल्याकडे?
ही वेलेली 2 दिवस झाले.
2 दिवस झाले वेलेली का? खाली काय आहे हिला?
कालवड आहे.
कालवड आहे. किती हिचं दूध सध्या?
दूध आता तिसरा दिवस आहे, 17 लिटर दूध निघते तिला.
तिसरा दिवस आहे का?
हा.
बरं बरं, ही बी तिसऱ्या येताचीच आहे?
हा, ही बी नाही, दुसऱ्या हाताची.
ही दुसऱ्या येताची आहे.
हा.
काय सांगता हिचं काळीचं?
हिचं 85,000.
85,000. काय कमी जास्त होईल का?
होईल ना.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा की एकदा अजून.
7709215608.
धन्यवाद दादा, धन्यवाद.